वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब आंबेडकरांच्या भूमिका अलीकडच्या काळामध्ये बदलताना आपल्याला दिसून येत आहेत. नेमक्या ह्या भूमिका काय बदलल्या? नुकतीच त्यांनी औरंगाबाद येथे आज त्यांनी एक बैठक घेतली, पत्रकार परिषद घेतली आणि या परिषदेमधून त्यांनी काही नव्या घोषणा केलेल्या आहेत. नेमक्या या नव्या घोषणा काय आहेत? लोकसभेच्या आधी आपण पाहतो की बाळासाहेब आंबेडकरांनी लोकसभेच्या आधी मनोज जरांगे पाटील आणि ओबीसी या दोन्ही गटाच्या, दोन्ही समूहाच्या त्यांनी कशा बाजू घेतलेल्या होत्या, परंतु झुकतं माप त्यांनी बऱ्याच वेळा जे आहे ते आरक्षणाच्या समर्थनात दिलेलं आहे. परंतु ह्या आरक्षणा समर्थनामध्ये भूमिका घेत असताना आज नव्यानं काही लोकसभेच्या नंतर ही खऱ्या अर्थानं ही पत्रकार परिषद बाळासाहेब आंबेडकरांची यांची गाजलेली आहे. आणि मग ही जी परिषद होती त्याच्यामध्ये काय नव्या भूमिका घेतलेल्या आहेत पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय की लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी बाळासाहेब आंबेडकरांच्या मराठा आरक्षणासंदर्भातील भूमिका असो किंवा ओबीसी आरक्षणासंदर्भातील भूमिका असो, ह्या भूमिका सर्व महाराष्ट्राला माहीत आहेत. परंतु आज बाळासाहेब आंबेडकरांनी नव्यानं काही भूमिका घेतलेल्या आपल्याला दिसून येतात. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओबीसी, SC, ST यांच्या आरक्षण बचाव परिषद घेण्याचा त्यांनी आज मानस व्यक्त केलेला आहे. आपण पाहतोय की ते असं म्हणतात की दादर येथून 25 जुलैपासून दादर येथे चैत्यभूमीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून पुन्हा अभिवादन केल्यानंतर पुण्यात जाऊन महात्मा ज्योतिराव फुले यांच्या वाड्यात जाऊन त्यांना अभिवादन करणे आणि तिथून नंतर थेट राजर्षी शाहू महाराज यांच्या कोल्हापूरला जाऊन त्यांना अभिवादन करणे आणि अभिवादन करून मराठा आरक्षणाच्या संदर्भाने जी काही भूमिका घेतली होती ती आता भूमिका याच्या माध्यमातून कुठेतरी बदलताना आपल्याला दिसून येते. ते असं म्हणतात की चैत्यभूमी पुणे आणि कोल्हापूर 26 जुलैपासून कोल्हापूर येथून सुरू होणारी आरक्षण बचाव रॅली, SC ST OBC आरक्षण बचाव रॅली सुरू होणार आहे. आणि मग ही आरक्षण बचाव रॅली ही या भागातून सुरू होऊन विदर्भ आणि त्याच्यानंतर पुन्हा औरंगाबादला 7 किंवा 8 ऑगस्टला ती रॅली त्या ठिकाणी समाप्त होणार आहे, समारोप होणार आहे. एकूणच आपल्या लक्षात येते की बाळासाहेब आंबेडकरांनी अलीकडच्या काळात अगदी या महिन्याभरामध्ये आपण पाहतोय त्यांच्या भूमिका ज्या आहेत ओबीसी आरक्षणासंदर्भातल्या भूमिका त्यांनी स्पष्ट केलेल्या आहेत. त्यांचं असं वारंवार म्हणणं आहे की गरीब मराठा जो आहे या मराठ्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि गरीब मराठ्यांना ही जी प्रस्थापित पक्ष आहेत, हे श्रीमंत वर्गाचे पक्ष आहेत, हे न्याय देत नाहीत असा वारंवार आरोप बाळासाहेब आंबेडकर हे प्रस्थापित पक्षांवर करत असतात. लोकसभेला खरं तर आपण पाहायला गेलं तर लोकसभेला त्यांना सर्व मताचा फटका बसला आणि त्यांचीच काही मतं कमी झाली आणि त्यांच्या या राजकीय भूमिकेला मात्र सर्वांना एक चकित करणारी भूमिका होती आणि अलीकडच्या काळातली ओबीसी थेट समर्थनाची घेतलेली भूमिका, सगळे सोयऱ्यांचा GR रद्द करणे याबाबत घेतलेले ठराव, याबाबत घेतलेली भूमिका ही जगजाहीर आहे. आपण पाहतोय की वंचित बहुजन आघाडीची जी भूमिका आहे ती गावोगाव आरक्षण बचाव आंदोलनाच्या माध्यमातून, आरक्षण बचाव यात्रेच्या माध्यमातून, या रॅलीच्या माध्यमातून ते असं म्हणतात की आम्हाला गावागावापर्यंत आमची भूमिका नेऊन पोहोचायची आहे. SC ST OBC यांच्या आरक्षणाचा बचाव व्हावा असं बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका ते सांगतात. SC ST OBCच्या हक्क अधिकारासाठी आम्ही ही भूमिका घेतलेली आहे, आम्ही ही यात्रा काढणार आहोत असं देखील बाळासाहेब आंबेडकर स्पष्ट करतात. पुढे ते असं म्हणतात की काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना असेल, या तीनही प्रस्थापित पक्षांनी, त्याच्यानंतर भाजपसारख्या प्रस्थापित पक्षांनी, या तिन्ही चारही जे काही प्रस्थापित पक्ष आहेत या पक्षाची भूमिका मराठा आरक्षणावरती स्पष्ट नाही, ओबीसी आरक्षणावरती स्पष्ट नाही. म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी तशी खरं तर मुख्यमंत्र्याकडे एक मागणी देखील केलेली होती, एक विनंती देखील केलेली होती की सर्वच पक्षांचे प्रस्ताव मागवा, त्यांची नेमकी मराठा आणि ओबीसी या दोन्ही समुदायाच्या आरक्षणासंदर्भातील भूमिका काय आहे. परंतु तसं कुठलंही पत्र आज तागायत बाळासाहेब आंबेडकर आम्हाला आलं नाही असं म्हणतात आणि इतर पक्षांच्या भूमिका काय आहेत ह्या त्यांनी जाहीर कराव्या असं देखील ते म्हणतात. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंवा NCP अर्थात शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा इकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना असेल, इकडे काँग्रेस असेल, या तिन्ही पक्षांनी आपली भूमिका ही या संदर्भाने स्पष्ट करावी असं स्पष्ट खरं तर ही टीका बाळासाहेब आंबेडकर करतात, कारण या पक्षांनी आज तागायत त्यांच्या भूमिका स्पष्ट केलेल्या नाहीत हे आपल्या लक्षात येतात. आणि मध्यंतरी आपण पाहतो की सर्वपक्षीय बैठकीला देखील या तिन्ही पक्षाचे नेते उपस्थित नव्हते. एकूणच काय तर त्यांची जी भूमिका, या तिन्ही पक्षाची जी भूमिका आहे ही संदिग्ध आहे, ही आपली भूमिका का स्पष्ट करत नाहीत असा देखील आरोप बाळासाहेब आंबेडकर करतात. पुढे बाळासाहेब आंबेडकर असं म्हणतात की गरीब आणि श्रीमंत मराठा महाराष्ट्रामध्ये आहे, जे काही प्रस्थापित पक्ष आहेत हे श्रीमंत मराठा वर्गाचे पक्ष आहेत आणि याच्यामध्ये खरं तर गरीब मराठा समाजाची या ठिकाणी कुठेतरी हेळसांड होताना आपल्याला दिसून येते. आणि म्हणून ते मनोज जरांगे पाटला देखील एक आवाहन करतात की तुम्ही 288 जागेवर गरीब मराठा समुदायांना उभं करा, त्यांना उभं करून त्यांना पाठिंबा द्या, प्रस्थापित पक्षांपासून थोडंसं आपण सावध व्हा, अशी देखील भूमिका ते एकूणच मनोज जरांगे पाटलांना सल्ला देताना ते मांडतात. खरं तर पाहायला गेलं तर बाळासाहेब आंबेडकरांच्या भूमिका आपण पाहतोय, त्यांच्या भूमिका थांगपत्ता न लागणाऱ्या भूमिका असतात, परंतु अलीकडच्या काळामध्ये या महिनाभरामध्ये आपण पाहतोय लोकसभेच्या नंतरच्या भूमिका जेव्हा आपण पाहतोय, निवडणुकीच्या नंतरच्या भूमिका, ह्या ज्या भूमिका आहेत ह्या OBC SC ST यांना कुठेतरी एकत्र आणून आरक्षण बचावाच्या संदर्भाने त्या यात्रा काढत आहेत आणि या यात्रेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने एक राजकीय अजेंडा ते नव्याने उभा करताना आपल्याला दिसून येतात. आपल्या एक लक्षात येतं की व्यक्तिगत पत्र देखील पाठवावे आणि सर्वच राजकीय पक्षांना एक व्यक्तिगत पत्रव्यवहार करावा, व्यक्तिगत त्यांच्या भूमिका जाणून घ्याव्यात असं देखील ते मुख्यमंत्र्यांना सुचवतात किंवा त्यांना त्या तसं ते विनंती करतात, परंतु तसा कुठलाही पत्रव्यवहार आज तागायत झालेला नाही. एकूणच काय तर मराठा ओबीसी आरक्षणाच्या संदर्भाने काँग्रेस असेल, NCP असेल शरद पवारांची आणि इकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना असेल, या तिन्ही पक्षांची जी काही ओबीसी असेल किंवा मराठा आरक्षणासंदर्भातली भूमिका असेल आज तागायत स्पष्ट झालेली नाही. एकूणच काय तर त्या संदर्भाने बाळासाहेब आंबेडकरांनी जी भूमिका मांडली आहे ती अगदी स्पष्ट आहे. जे काय आहे ते मत स्पष्ट करावं असं देखील ते म्हणतात. ज्याप्रमाणे SC आणि ST च्या मुलांना स्कॉलरशिप मिळते त्याप्रमाणेच ओबीसी मुलांनाही स्कॉलरशिप मिळावी, त्यांनाही या स्कॉलरशिपचा लाभ व्हावा अशा देखील त्यांनी नव्यानं घोषणा केलेल्या आहेत. एकूणच काय तर 25 जुलैपासून निघणारी आरक्षण बचाव यात्रा ही गावागावापर्यंत जाणार आहे. अगदी विदर्भामध्ये असेल, एकूणच त्याची सांगता जी आहे ती औरंगाबाद येथे होणार आहे. बाळासाहेब आंबेडकरांची ही जी भूमिका आहे SC ST OBC आरक्षण बचाव ही भूमिका येत्या विधानसभेला त्यांना फायद्याची ठरणार आहे का हे पाहण्यासारखं असणार आहे. धन्यवाद.